नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या देवळाणे परिसरातल्या धोंड्यायड नाल्याला काल झालेल्या मुसळधार पावसामुळे रातीर धरणाचा पाझर सुरू झालाय. त्यामुळे पुढील 4 महिन्यापर्यंत नाल्यातून सतत पाणी वाहणार असल्याने सुमारे 80 ते 90 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. पाण्याच्या ओघामुळे शेतामध्ये पाणी साचून शेतीचे नुकसान होणार असून शाळकरी विद्यार्थ्यांनाही शाळेत ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला असला तरी सध्या देवळाणे परिसरातील नाला आणि शेतामध्ये पाण्याचा वाढता प्रवाह चिंतेचा विषय ठरला आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
पूर झाल्यामुळे 150 लोकांचा रस्ता हा बंद पडलेला आहे व बाई बापडी व लहान मुलांची शाळासुद्धा बंद झालेली आहे. तर प्रशासन याची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे पूर्ण शेतकरी त्रस्त होऊन आज स्वतः शेतकऱ्यांनी झाडे तोडायला सुरुवात केली आहे. तरी गव्हर्नमेंट याच्यावर कुठल्याही परिस्थितीत फिरून पाहत नाही.
तसेच हा दोध्याड नाला परिसरात जर बिबट्याचा इतका प्रचंड त्रास आहे, त्या त्रासामुळे इतके लोकांचे हाल होत आहे. या नदी पांधन योजना बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळोवेळी निवेदन दिले आहेत, आजपर्यंत तो झालेला नाही.
रात्री दोन वेळेस
तर पांधन योजनेमातून महसूल मंत्री आपले घोषणा करतात की पांधन ज्यांना रस्ता नसेल त्यांचा रस्ता त्वरित काढून द्यावा, पण आमच्या शेतकऱ्यांचे एवढे हाल होत आहेत.
पाहिजे.
इथं कमीत कमी शाळेचे 50-60 मुलं दररोज ये जाय करतात, जनावरं आहेत, बिबट्या आहेत, यांचा त्रास होत आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर शासनाने करून द्यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.